डोंगराळे चिमुकलीच्या अत्याचार प्रकरणातील धग मालेगाव शहरात, मालेगाव तालुक्यात नव्हे तर राज्यभरात आता थांबताना दिसत नाही. मालेगाव शहरातील आता कुसुंबा रोडवरील द्याने या गावामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी, नागरिक, महिलांचा सहभाग घेत या ठिकाणी कॅन्डल मार्च करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो जवळपास त्या चिमुकलीला न्याय मिळावा अशी मागणी होत आहे, त्या आरोपीला फाशी द्या अशी मागणी होत आहे आणि मोठ्या प्रमाणावरती महिलांचा देखील या ठिकाणी सहभाग आहे. या आपण बघू शकतो ज्या पद्धतीने मालेगाव शहरामध्ये हिची धग जवळपास मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सुरू आहे. आपण द्याने गावामधील या कुसुंबा रोडवरील आता कॅन्डल मार्चला जवळपास या ठिकाणी संपूर्ण परिसरातील लोकांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. आपण ज्या आणि मोठ्या उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांचा देखील या ठिकाणी आहे. Manohar Shewale, TV9 Marathi, Malegaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.